पण 17व्या शतकामध्ये 9 मजल्याचं बांधलेलं आहे यांनी, यांना मानायला पाहिजे. नमस्कार. लेहमधील आज आपला पहिला दिवस आहे आणि आता आपण दुसरा पॉईंट पाहायला आलेलो आहे. माझ्या पाठीमागे पाहू शकता, हे लेह पॅलेस आहे. जरा दिसतानीच जुन्या याच्यातलं दिसतंय. आणि पाहूया ही खाली सिटी पहा परत तुम्ही एकदा लेह सिटी, कारण इथं खूप जबरदस्त आहे सिटी. पहा समोरच्या कॅमेऱ्याने, हे आहे लेह पॅलेस. आतमध्ये जाऊ, शूटिंग करून देतात का नाही देतात माहीत नाही. खाली ते पहा, तिथं जेट विमान, फायटर विमान उडते पहा. हे का जेट फायटर, अरे वा, जेट फायटरची आपल्याला शूटिंग भेटली पाहायला. हे पहा एंट्रन्स आहे लेह पॅलेस. 17व्या शतकामध्ये बांधलेला हा <clears throat> पॅलेस आहे आणि तिबेटियन वास्तुशास्त्राचा हा एक आदर्श नमुना आहे. तिबेटच्या धर्तीवरती म्हणजे तिबेटियन लोकांचं जे बांधकाम असतं त्या पद्धतीने हे बांधकाम केलेलं आहे. आणि राजा नामग्याल यांनी हे बांधलेलं आहे, 17व्या शतकामधलं आहे. चला छान आहे, जुना इतिहास. आता संग्रहालय वगैरे आहे इथं, बाकीचे फोटो आणि सगळं असं संग्रहालय करून ठेवले. पण 17व्या शतकामध्ये 9 मजल्याचं बांधलेलं आहे यांनी, यांना मानायला पाहिजे तसं. बघा हे गेले 9व्या मजल्यावरती बापूसाहेब, आणि तसं डग पण दिसतंय त्यांच्यावर. ढगात जाऊ नका फक्त. हा, यांना सगळ्यांना ढगांना खाली घेऊन या. आपल्याकडे जुनी माळवाद्याची घरं असायची, त्या माळवाद्याच्या घरा टाईपच आहे सगळं. हे काय शाही मंदिर आहे ना हे लेह पॅलेसमधलं. हे जुने ग्रंथ आहे तिथं सगळे हे केलं आहे ना, ग्रंथ आहेत जुने ग्रंथ. हे पाहे लेह पॅलेस, जुनं बांधकाम आहे सगळं, काढतात ना. वा, लेह पॅलेसचं हा सुंदर दृश्य बघा. काय कोणाला माहिती इथं असं पहिले राजे महाराज इथून, हे बघा हे जुन्या काळातले राजे महाराज आहेत ना, असे इथून सिटीचं दर्शन घेत असतील शहराचं. त्यामुळं आता इथं उभं राहून मला सुद्धा महाराज झाल्यासारखं वाटते, राजा झाल्यासारखं वाटते. आता मी राजा आहे आणि राजा बा पाहतोय खालची सिटी सगळे.